श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात येत असून आज पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी श्रींची काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर सकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी श्रींचे मंगल स्नान होऊन शिर्डी माझे पंढरपूर आरती झाली. यावेळी श्रींचे समाधी चौथऱ्यावर श्री शंकर भगवानांचा फोटो ठेवण्यात येऊन श्री साईबाबांच्या मूर्तीस आणि समाधीवर बेलपत्राचा हार चढवण्यात आला. त्यानंतर सहा वाजून पंचवीस मिनिटांनी श्रींच्या दर्शनास प्रारंभ झाला. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांच्या गर्दीने मंदिर आणि परिसर फुलून गेला. दुपारी बारा वाजता श्रींची मध्यान्ह आरती झाली. सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी श्रींची दुपारती होऊन रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी श्रींची पालखीची शिर्डी गावातून मिरवणूक संपन्न होईल. पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची शेजारती होईल. रात्री बारा वाजून अठ्ठावीस ते एक वाजून अठरा या वेळेत श्रींच्या गुरुस्थान मंदिरात रुद्राभिषेक होणार आहे. तसेच महाशिवरात्रीनिमित्त संस्थांच्या श्री साई प्रसादालयात अंदाजे साठ ते पासष्ट हजार साई भक्त मोफत प्रसादरूपी साबुदाणा खिचडीचा लाभ घेतील असे नियोजन करण्यात आलेले असून याकरिता सुमारे पंचावन्न पोते साबुदाणा, चार हजार किलो शेंगदाणे, सातशे किलो शेंगदाणा तेल, दोन हजार किलो बटाटा वापरण्यात येईल. तर आज सकाळी सुमारे सत्तावीस हजार पाचशे पाच नाश्ता पाकिटांचा साई भक्तांनी लाभ घेतला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणे, शिर्डी. आत्मा मलिक हॉस्पिटल विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A. दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.